तुला काय करू नको.
हॅलो, किती मोठं झालं. हा तोतले काय बाई, मुंह से पान निकाल के बात कर तू पहिले.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज गुड्ड्याने सकाळ सकाळ झोप मोड केली आणि उठल्या उठल्या हातामध्ये त्याची बॅट दिली.
माझ्यापर्यंत तरी येऊ दे र कमीत कमी. अरे मी कुठे आहे? तू बॉल कुठं मारितोय?
आमचा बॉलर जरा जास्तच आयकॉन निघाला, तो बॅट्समनला सोडून अंपायरला बॉल मारित होता.
अरे आया, मम्मीला एकच बॉल टाकला ना, आता बाई बॅटिंग.
वर पुढं. बरं बरं, सर माग सर. अयो.
ओ आता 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 मम्मीची बॅटिंग, आता आजीची बॅटिंग.
आता माझ्या आईची बॅटिंग.
आजीला विचार, वरून टाकायचा खालून टाकायचा म्हण, सरपट टाकायचा कसं टाकायचा आजीला विचार. झाली झाली, आता तुझी तुझी बॅटिंग, तुझी बॅटिंग.
आता तुझी संपली लगेच माझी एकच. आपला स्वयंपाक राहते, तुझी आई करेल.
वा वा वा, out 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 out. नाही नाही, तू आउट आहे, आउट आहे, तीनदा आउट आहे तू. जर सकाळ धरून सगळ्यांना सगळ्यांचं बॅट बॉल खेळून झालंय, पण झोपायचं थोड्या वेळानं भेटू उरकून झालं.
मी एक डुकला काढून उठलो तरी आमचा गुड्ड्याचा बॅट बॉलच चाललाय. फक्त प्लेअर बदले तर आमच्या पप्पाला त्याने आता बॅट्समन केलाय.
बॅटिंग हे केलं की लगेच येते. हा. मी नाही करणार मग.
ए असला कसला तो बॅट बॉल?
त्या दिवशी बघाय आणला मी म्हणलं.
अयो
रुसलं.
अयो,
बॅट बाहेर नेऊन
मावशीला याला दोन, मामीला याला दोन, आपल्या याला दोन, काय बाई.
बाहेर कुठे गेले?
फेकून दिला बॉल, तिकडंच गेला आणाय पण. लई येडं.
असं जातात मध्ये सहा.
कारण बाप्पा रुसावलं कायला त्याला.
हम्म.
एक फक्त मला कटिंग करून दाखव.
पण आता जाऊ गाय कोण रानात बांधायला. कुठं आहे? काय करतोय तू?
मी बाबांना काय द्यायला लागतो.
कोणी ऍक्सिडेंट केला गाडीचा?
मी.
आता मी सोडून झाले. कृष्णाला तर मी घरी ठेवतो, पण ह्या दोन मॅडमला रानात नेतो बांधायला. तुम्हाला माहितच असेल, त्यांना रानात गेलो भेटत.
तर कृष्णाईला आणि बबडीला घेऊन मी रानात पोहोचलोय, पण माझ्या हातातून कृष्णाईने रशी हिसकावलीत आणि लांब थांबलीत तिकडं माग. आता तिला जसं कळन आम्ही लय लांब गेलोय, बाई मागून एवढी जोरात पळत येईन. बघा आता तुम्ही कशी उधळत येईन ती. लागलाय पण आज काय मॅडम इकडे यायला नाव घेईना, तिकडेच चरत येत. ओय आता शेख मॅडमला तिची आई आठवली आणि बाई पळत यायला लागलीत. आहा आहा यू बघा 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 आमचं हरिण, हरिण बघा कसं पळत आहे. ओय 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 हरिण आलं, हरिण आलं, हरिण आलं. चिंगणे ससा आगाव. <laughs> तिला पळता पळता सुद्धा नाही राहत ती कुठे चालली ती. मग आता पटक्यास भरपूर पाऊस यायला लागलाय, यांना इथं पटाटा ठोकितो. बाई तर एवढी मळलीत, दररोज तिला घरी गेले ना पुसून काढायला लागती बाई, दररोज एवढी मळती.
गुडूला काय करू नको, गुडूला काय करू नको.
हॅलो किती मोठं झालं. हा तोतले काय बाई, मुंह से पान निकाल के बात कर तू पहिले.
तोतले तोतले
<laughs>
आणि अजून काय आणायचंय सांग.
तोतले तर ना अजून
अजून तो
दोन तोतलेत अजून.
टोस्ट टोस्ट.
दोन चॉकलेट.
बाळा हे तुला खायचं का मम्मीला खायचं मला आधी सांग रे.
त्याच्या मम्मीला पित्त होतं, त्याच्या मम्मी चहा पण पित नाहीये.
तोतलेत ना. कुठं चालले
आता आपण चाललेलो आहे देवाच्या आळंदी,
देवाच्या आळंदीला.
कायसाठी?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी पण चाललोय कायसाठी ते सांग.
ते गुपित तिथे गेल्यावरच कळन तुला.
नाही दादा तो गुपित सोड.
ज्यावेळेस त्या खांद्यावरती पिशवी येईल त्याच वेळेस कळन तुला की त्या खांद्यावरती ज्यावेळेस पिशवी पडेल तेव्हा तुला कळणार काय साठी आले
मामा काय म्हणतोय तेच कर. हा मग म्हणायचं रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी म्हणायचं.
मटेरियल.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर उद्या आमच्या मंडळाची सत्यनारायणची पूजा आहे, म्हणून आम्ही भाजीपाला आणि पनीर ना मामा पनीर आणि ग्रीन पीस आणायला चाललोय.
डेअरी मटन.
आणि ते बामणाने एवढी मोठी लिस्ट पाठवली, ब्राह्मण काकाने एवढी मोठी लिस्ट पाठवली आणि प्लस खाल्लेलं
मग आता केवढी मोठी मामा फक्त
हातभर
आहे दक्षिणा अकराशे एक रुपये राहील याची नोंद घ्यावी.
आणि सत्यनारायण पुढचे अख्खे पैसे माझे राहील
नोंद घेतलं.
हा.
फळासकट.
ते काकांनी लिस्ट पाठवली, तर तेवढी लिस्ट आणावं लागून जाऊन आपल्याला.
तर आता रस्ता लयच बेकार आहे, चांगला रस्ता आला व्हिडिओ चालू करतो. पुढे गाईत निघाले आणि ट्रॅफिक नाही लागला असं कधीच नाही होत.
कोण नाही
<laughs> दादा तुम्हाला कॉपीराईट लावायचंच का ते गाणं लावून?
देवळाला थोडं थांबून चौक आलाय ना नेमकं मग.
कॉपीराईट लागेल अख्खा व्हिडिओ तसा वाया जाईल मग.
विष्णू विनोद पंचेचाळीस बोलत एकशे पंचेचाळीस रन मारले
बंद केलं मी तुझ्यासाठी.
कोणी
विष्णू विनोदने.
वा,
टेस्ट चालू आहे का?
तुझ्यासाठी मी बंद केलं
काय
व्हिडिओ, ते सॉन्ग
सतरा सतरा
रील पाहणं, सॉंग पाहणं.
रील पाहणं बंद केलं. सॉन्ग
ते कॉपीराईट लागेल ना.
हा नाही, ह्याला नाही कॉपीराईट लागत मला, तो बिनतास म्हण.
ए हा ना, तोंडाने म्हणलं नाही लागत.
नाही नाही म्हणा.
हा मग म्हणा दादा कर सुरुवात.
नाही ना दादा, मामा तू आता आवाज पाहिला.
मामाचा आवाज चांगला.
एक फुल मामा, मामा एक फुल लय भारी आहे, जाऊ दे.
नाही दादा दादाच नाही ते पाखरा
दादा
टाकेन बरं का,
आजाद केलं
आजाद केलं
टाकेन तू.
तुला.
तुला दादा, पाखरा आजाद केलंय ना.
हम्म पाकर आजच सगळी
तुझ्यावर काय तुझ्यावर
नाही, माझं प्रेम केलं ना तुला.
अरे मॅप, अरे या मॅपने गुंडवलं का आपल्याला?
तुझ्यावर भरलं ग तुझ्या.
हा?
मॅपने गुंडवलं वाटतं आपल्याला.
काय मॅप म्हणलं ट्रॅफिक नाही, ट्रॅफिक हायवे.
हा ना, जाऊ दे बरं, आता आपण सगळ्यांना गुंडवू आता.
चालते पण ते नाही
तर सगळ्यात पहिल्यांदा भाजीपाल्याच्या आधी पनीर आणि ग्रीन पीस आणायला गेल्यात. ते पनीर आणि ग्रीन पीस घेतात. मी गाडीतच बसले, बिन मोकरून खायला एनर्जी वाया घालवायची, ती चालल्यात ना मग चालू द्या त्यांनाच. <laughs> तर मी थोडा वेळ आराम करतो आणि जाऊ भाजीपाला आणायला जाईन, तेव्हा फुटीत चालू करतो. लसूण किती?
सांगा, पाच सहा किलो याच्यात, पाच किलो.
टमाटर बड मजेदार, टमाटर बड मजेदार. तर ज्यांची लग्न झाले त्यांना माहितीये कंता भाजीपाला चांगला आहे कंता खराब आहे. मग ती पटापटा निवडी देते, तर आपलं इथं उभं राहायचं काम गपचूप करू की. दादा ह्याला म्हणतात स्पीड. एकदमच सगळं उरकलं, सप्प काम नाही. अरे मी नाही घेतली, मामानी मामानी बाबू. दादा अख्ख्या गावाची सत्यनारायणची पूजा होईल याच्यात.
हा, अख्ख्या गावाची चहा टाकायला चहा लय मस्त लागतो तिखट.
घेतले दादा.
कारण या पण वर्षी
हा दादा तू काम कायला वाढून ठेवतो.
बारीक वाटत
दादा वास घे, गांजा नाही तो. मामा दादा बघ ना पट्टीच.
हा ना, अरे एवढं एवढं मटेरियल चार हजाराचं झालं.
काय राहिले बघ बरं.
हा
मामा मामा खजिनदाराने आपल्याला हजारच दिलत ना?
नाही नाही, कधी नाही पाच हजार दिलं आपल्याला, पाच नाही वीस हजार मिळेल.
हा का? वीस हजार. दादा आता दाखवू.
गाजर संपलं की काकडी.
पाच किलो द्यायला वा.
तीन किलो काकडे लागेल, टोमॅटो लागणार.
अरे पोरांचं तर काही सांभाळायला लागत आहे, तुझ्यासारखे बारकांनी असतात नाही खाणारे. हे बघ इथून पडायला लागले.
मामा मामा आम्ही बारके, आम्ही थोडं मोठं झालं, आम्हाला अजून काहीतरी वेगळं भेटेल का मामा?
तर काय सांगायचे ते को- कोणाला पाहिजे म्हणलं गुड्ड्या.
हा दादा पक्का बोकेला आहे, दादा पक्का बोकेला आहे आमचा.
आता नुसता व्हिडिओ काढत असतोय, नुसतं व्हिडिओ काढत असतोय.
या बसा बोकांडी.
कोणाला बोलतो?
काय ते टू व्हीलर वाला.
कसं लागलं सर?
ते पण मी कुठे गेलो दिला चालू होती.
डान्स करायचा का अजून? हा.
जीबी लाल लाल झाली होती, कसं काय परत? वा बुवा.
तर गणपतीतला असं आपल्या का अजून बरंच व्हिडिओ शिल्लक आहे, मग अजून याच्यावरती ब्लॉग आणायचा का नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा की राव.
प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय.